ABP माझावर तुम्ही पाहत आहात माझा मदतीचा हात. शिक्षणाच्या वाटचालीमध्ये अनेक आर्थिक संकट आणि अडथळे पार करत ग्रामीण भागातील मुलं उत्तम यश संपादन करत असतात. मात्र त्यांच्या उच्च शिक्षणासाठी त्यांच्या मार्गामध्ये गरिबीचा स्पीड ब्रेकर आडवा येतो. अशाच गुणवंत मुलांची संघर्ष कहाणी आजही पाहूयात.
अभ्यासाचा ध्यास घेऊन नियतीवर मात करत उत्तुंग यश मिळवलंय संगमनेरच्या ओंकार शिंदेने. संगमनेरच्या देवगावातलं ओंकारचं लहानसं घर. वडील गवंडी काम करतात तर आई रोजंदारीवर. रोजच्या कमाईतून घर चालतं आणि याच आर्थिक संघर्षातून मार्ग काढत ओंकारने 10वीच्या परीक्षेत 91.80% गुण मिळवलेत.
मुलाचं शिक्षण करताना मला भरपूर अडचणी आली होती. त्यांच्या वह्या पुस्तकांना पैसे उपलब्ध नव्हते होत लवकर, त्यांचे फी भरण्यात लवकर पैसे येत नव्हते. नंतर मी कामाला जायचं हप्ताभर, शनिवारच्या दिवशी पेमेंटला जाऊन बसलं की तिकडं पगार होत नव्हते आमचे लवकर. 5-6 वाजायचे तरी पैसे भेटत नव्हते. ते पैसे घ्यायचे यायचे आणि मग या मुलामुलीच्या शिक्षणाला ते द्यायचे.
ओंकारने मेहनत करून घवघवीत यश मिळवलंय खरं, पण आता कॉलेजला प्रवेश घ्यायचा म्हणजे पैशांचा प्रश्न त्याच्यासमोर आ वासून उभाय. ओंकारचं प्रगती पुस्तक कितीही जड असलं तरीही कॉलेजच्या प्रवेशासाठी खिशात मात्र पैसे हवेत.
आम्ही असंच मोलमजुरी करून असं शिक्षणाला 2-2 रुपये करून असं चालवितो पुढं शिक्षण. एवढे पर्सेंटेज पडले, आम्हाला वाटत नव्हतं एवढे पडतील. आमच्या अंदाज मी 85% धरले, एक 92% पडले, खूप आनंद झाला. आम्हाला वाटतं आमच्या मुलांना काहीतरी पुढे काहीतरी करावा, गरीब परिस्थितीतून पुढे जावा.
शिकवणीसारख्या सुविधा गावात फारशा उपलब्ध नसल्यामुळे शाळेतल्या शिक्षकांनीच मुलांचा अधिकचा अभ्यास घेतला. त्यामुळे मुलांच्या अभ्यासाला शिक्षकांच्या मेहनतीची जोड मिळाली.
ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्यांनी विशेष म्हणजे वेळेत पूर्ण केल्या. त्याला कधी असे बोलायची वेळ नाही आली किंवा सांगायची वेळ नाही आली. तासांना वेळेवर येणे, नियम पाळणे, हे जर म्हणजे आदर्श विद्यार्थी म्हटलं ना, आमच्या शाळेत आदर्श विद्यार्थ्याचं मॉडेल तर हा विद्यार्थी आहे. नियमित अभ्यास, त्याचंही आमचं जसं योगदान आहे तसंच त्याचं पण त्याच्यामध्ये खूप योगदान आहे.
ओंकार जरी लहानशा गावातून आणि लहानशा घरातून आला असला तरीही त्याची स्वप्न मात्र सृजनाचा शोध घेणारी आहेत.
मला त्यात खूप आनंद होतो आहे. मला असं वाटतं माझ्या वडिलांचं आणि आईचं अर्ध स्वप्नच पूर्ण झालं त्यांचं. आता अर्ध स्वप्न त्यांचं पूर्ण करायचं मला इच्छा आहे. मला शास्त्रज्ञ बनायचे, सायंटिस्ट. मला विज्ञानाची आवड आहे खूप, त्यामुळे मी सायंटिस्ट बनायचे मला.
कोणत्याही सोयी सुविधा नसताना, कोणतंही आर्थिक पाठबळ नसताना ओंकारने मिळवलेलं हे यश त्याच्या घरच्यांसाठी अभिमानाची बाब आहे. आता ओंकारला गरज आहे ती फक्त आपल्या सढळ मदतीच्या हातांची. नितीन ओझासह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Shirdi.
ओंकारला किंवा ओंकारसारख्या इतर गुणवंत विद्यार्थ्यांना तुमच्या मदतीची गरज आहे. त्यांना मदत करण्यासाठी नेमकं काय करायचं जाणून घेऊयात आणि एक छोटासा ब्रेक घेऊयात. आपल्याला जर यांना मदत करायची असेल तर दोन संपर्क क्रमांक आहेत. एक आहे नितीन भालेराव, त्यांचा संपर्क क्रमांक आहे 9890934803, 9890934803. आशिष काटकर यांचा फोन नंबर आहे 9930233171, 9930233171. आणि खालच्या पत्त्यावरती ABP माझाचा हा पत्ता आहे ज्यावरती तुम्ही चेक पाठवू शकाल. ABP news network, 301 Boston house, Suren road, Andheri पूर्व, मुंबई 400093. त्यामुळे मदतीचा हात तुम्ही देखील देऊ करू शकाल.